नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, परत एकदा आपलं स्वागत आहे HELPING GANESH या फ्री एज्युकेशन यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज चर्चा करणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती 2019 संदर्भात, जी मागील काही दिवसामध्ये काही हालचाली आपल्याला बघायला मिळाल्या होत्या, पण सध्या आजच्या डेटला कुठल्याही प्रकारची नवीन माहिती या 2 दिवसामध्ये आपल्याला भेटलेली नाही, त्यामुळे आपण व्हिडिओ बनवला नव्हता. पण आज जे व्हिडिओ बनवायचा एकच उद्देश असा आहे की या 2-3 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची नवीन हालचाली आपले महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भात दिसल्या नाहीत. त्या अनुषंगाने आज हा व्हिडिओ बनवून आपले जे मुलं किंवा आपले जे मित्र आणि मैत्रिणी आहेत त्यांना क्लिअर करून द्यावं की नेमकं आपण आता काय करायचं आहे. तर मित्रांनो, सध्या आपण आहे महाराष्ट्र राज्य पोलीसच्या वेबसाईटवर. सध्या आपण बघू शकता की इथे आपण बघू शकतो की देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आणि जे नवीन आपले पोलीस महासंचालक जे नवीन नियुक्ती झाली आहे ते म्हणजे सुबोध कुमार जयस्वाल सर, त्यांचंसुद्धा इथं अपडेट आलेली आहे, त्यांचा फोटो इथं आलेला आहे. आजच्या डेटला आपण 10 वाजता समजा आता आपण हे बघत आहोत. तर मित्रांनो, आपण ही स्क्रीनवर बघू शकता की ही जी आपली साईट आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारची नवीन माहिती नाही आहे. पहिले जे महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल जे सेवा प्रवेश नियम सुधारणा झाल्या त्या दोन्ही इथे दिलेले आहेत. त्यानंतर आपण जर खाली गेलो तर पोलीस भरती म्हणून इथं एक आपल्याला दिसेल पोलीस भरती, याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण आता बघू की आता अशा प्रकारे एक नवीन आपल्याकडे ओपन होईल. ओपन झाल्यानंतर आपण बघू शकतो की ते पोलीस कॉन्स्टेबल रिक्रुटमेंट 2019 अशा प्रकारचं इथं दिलेलं आहे. पण अजून त्याच्यावर कुठल्याही प्रकारच्या अपडेटेड माहिती किंवा नवीन माहिती जाहिराती संदर्भात काही आलेलं नाही आहे. आपण ऑफिशियल साईटवर सध्या आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण याच्यामध्ये चर्चा करू की नेमकं आता काय करायचं आहे आपल्याला आणि कशावर फोकस करावा. आता पोलीस भरतीच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण सध्या साईटवर आहे, पण कुठल्याही प्रकारची नवीन न्यूज आलेली नाही आहे. त्यामुळे आपण आता काय करायचं मित्रांनो, लक्ष द्या. तर आता आपली आचारसंहिता ही दिनांक 8 मार्च शुक्रवार रोजी लागण्याची जास्त दाट शक्यता आहे आचारसंहिता. बघूया आपण, तोपर्यंत वाट बघूया की नेमकं काय होतंय. पण सध्या पोलीस भरतीच्या आशा मावळल्यासारख्याच आहे. सध्या तरी पोलीस भरती निघणार नाही अशा प्रकारची वातावरण सध्या आहे, कारण नवीन असं काही प्रकारचं पत्रक आपल्याला बघावयास मिळालेलं नाही आहे. त्यामुळे आपण कुठल्याही आधारावर पोलीस भरती होईल असं आता सांगू शकत नाही आहे. तरी सध्या तरी पोलीस भरती होणार नाही असाच अंदाज दिसतोय आणि निवडणुका आता लागणार आहे, त्यामुळे 2 महिने तरी आपली पोलीस भरती निघणार नाही. नेमका आपला मुहूर्त कधी ठरतोय ते आपल्याला येत्या काही दिवसामध्ये समजू शकेल. परंतु शासनाचं जे धोरण आहे हे अत्यंत जे मुलं आपले अभ्यास करतात त्यांच्या विरोधीच धोरण म्हणावं लागेल, कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त तयारी जर कुठल्या क्षेत्रामध्ये होत असेल तर ती महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भात संपूर्ण जे गोरगरीब जनता आपली महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मुलं जास्त प्रमाणात या क्षेत्रामध्ये उतरण्यात उत्सुक असतात आणि गेल्या काही 2-3 वर्षापासून काही अभ्यास करत असतात, पण त्यांच्यासाठी जे ते आतुरतेने अशी वाट बघत असतात पोलीस भरतीची, ह्या वर्षी काही होण्याचा अंदाज सध्या दिसत नाही आहे. लोकसभेच्या अगोदर नंतर होऊ शकते, परंतु भरपूर दिवसापासून वाट बघत होते, कारण बाकींच्या विभागाच्या जाहिराती ह्या प्रसिद्ध झालेल्या आहे। सरकारनं घोषित केल्याप्रमाणे जी 72,000 जागांची आपली मेगा भरती होणार होती त्याच्यामध्ये 7,000 जागा या गृह विभागासाठी रिक्त आहेत, हे आपण आकडेवारीमध्ये बघितलं होतं। बाकी जे आकडेवारी आहेत मित्रांनो त्यासुद्धा आपण जर बघितल्या तर बाकीच्या विभागानुसार जी आकडेवारी सांगितली होती त्यानुसार त्या जागा पडत आहेत। त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर तलाट्याच्या जागासुद्धा आलेल्या आहे, त्यानंतर जिल्हा परिषदची जाहिरातसुद्धा आलेली आहे, त्याच्यानंतर आपण बघितलं पशु संवर्धन विभागात जाहिरात आलेली आहे, त्यानंतर आरोग्य विभागाची सुद्धा जाहिराती आलेली आहे। त्या अनुषंगाने आपण वाट बघत होतो की 100% पोलीस भरती जाहिरातसुद्धा ह्या महिन्यात किंवा ह्या 2-4 दिवसांमध्ये येईल असं वाटत होतं, पण आता त्या आशा मावळलेल्या आहे, कारण अजून काहीही नवीन पत्रक म्हणा किंवा नवीन काही कुठल्याही प्रकारचं शासनाकडून एखादा पाठपुरावा किंवा काही आपण सांगू शकतो असं कुठल्याही प्रकारची हालचाल ह्या 2 दिवसामध्ये दिसली नाही मित्रांनो। त्यामुळं आपण एवढा संयम धरून वाट बघत होतो, पण आता काही करू शकत नाही आपण, त्यामुळं सध्या पोलीस भरती होणार नाही आहे। त्यामुळं आपण दुसऱ्या काही ज्या भरती पडलेल्या त्यांच्या संदर्भात आपण अभ्यास करावा, त्या कुठल्या पोस्ट आहेत ते बघा, आपण पात्र आहोत का नाही। काही 12वी बेसिसवर असेल मित्र, काहीचे ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले असेल, त्या अनुषंगाने ज्या भरती आता जाहिरात पडलेल्या आहे त्याच्यामध्ये कुठल्या पोस्टला आपण ॲपियर होतो त्या अनुषंगाने अभ्यास करायचा आहे, कारण आपल्याला कुठे काहीही करून ह्यावर्षी आपल्याला एखादा सरकारी जॉब मिळालाच हवा, कारण घरच्यांची सगळ्यांच्या घरच्यांचं जे लक्ष आहे आपल्यावर लागून आहे की आपला मुलगा अभ्यास करतो स्पर्धा परीक्षा, निश्चित काहीतरी नोकरी लागेल त्याला। या अनुषंगाने घरचेसुद्धा आपले पैसे खर्च करत असतात। आपण घरदार सोडून बाहेर 2-2 वर्षापासून आपल्या जवळच्या शहरामध्ये जाऊन अभ्यास करत असतो, तिथं क्लास लावून मेस लावून आपण राहत असतो, रूम भाडे रूम खोली करून आपण राहतोय, हे सर्वांना माहीतच आहे, कारण आपले भरपूर काही मित्रसुद्धा आहेत आणि काही घरूनसुद्धा अभ्यास करतात। तर सर्वांना या गोष्टीकडे लक्ष देऊन आपण ज्या आपल्यासमोर जाहिराती आलेल्या आहे किंवा आपण जे फॉर्म भरले असेल त्याचे पेपर बाकी असेल त्याच्यावर टार्गेट करायचं आहे मित्रांनो। काहींनी स्टाफ सिलेक्शन GDचा फॉर्म भरला असेल त्याचे पेपर चालू आहे, काही झाले असेल, काहीचे बाकी असतील, ते सुद्धा चांगले पेपर तुमचे ज्यांचे झालेले असेल ते चांगले पेपर गेले असेल, ही माझी मनोकामना इच्छा, किंवा आणखी जे समोर येईल त्यांचे पण पेपर चांगले जावं त्यानंतर आपण जे वनरक्षकचा फॉर्म भरला असेल त्याचेसुद्धा पेपरची तयारी तुम्ही चांगली करा, कारण येत्या काही दिवसामध्ये तो सुद्धा पेपर होणार आहे. त्याच्यानंतर पशुसंवर्धन विभागातून परिचरच्या जागा निघलेल्या आहे 570 जागा, त्यासुद्धा आपण फॉर्म भरून चांगला अभ्यास करावा. त्यानंतर केंद्राच्या आपण जर बघितलं तर रेल्वेच्या ग्रुप डीच्या जवळपास 1 लाख जागा मित्रांनो, 1 लाख जागामध्ये ते सुद्धा आपण फॉर्म भरायचा आहे, कारण चांगली नोकरी, केंद्राची नोकरी राज्यापेक्षा कधी पण चांगली मित्रांनो. त्या अनुषंगाने आपण तयारी करायची, हरून न जाता आलेल्या परिसंगात लढायचं आहे. त्यामुळं आपण तिथंच आपली संपूर्ण ताकद झोकून देऊन चांगला अभ्यास करून पोस्ट मिळवू शकतो मित्रांनो. त्या अनुषंगाने आजचा आपला व्हिडिओ होता. वेळोवेळी आपण पोलीस भरती संदर्भात माहिती देत असतो, त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण होतं. तर बघा मित्रांनो, सध्या काही पोलीस भरती शक्यता नाही. नवीन काही घडामोडी झाल्यास किंवा नवीन काही माहिती मिळाल्यास 100% तुम्हाला सर्वप्रथम मी पोहोचवेल, त्याबद्दल निश्चिंत राहा. तर तोपर्यंत आपला अभ्यास करायचा आहे आणि दुसऱ्या गोष्टीवर फोकस करायचा आहे, ते म्हणजे बाकीचे ज्या विभागात जाहिरात निघल्या आहे त्यात आपण पात्र आहे, त्याच्यावर फोकस करून त्याचा अभ्यासक्रम बघून चांगला अभ्यास करा. सर्वांना बेस्ट ऑफ लक. काही नवीन न्यूज आल्यास सर्वप्रथम मी घेऊन येईल. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.